नमस्कार शेतकरी मित्र, मी सुमित वानखडे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो आहे Agrishastra च्या या प्लॅटफॉर्मवर. Agrishastra प्लॅटफॉर्मवर कायम आपण शेतकऱ्यांना शाश्वत शेती पद्धतीच्या टिप्स आणि टेक्निक्स देत असतो. तर मित्र, आजचा आपला चर्चेचा विषय असणार आहे मिरची पिकामध्ये जेही बुरशीजन्य रोग येतात आणि बुरशी रोगांमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, शेतकऱ्यांचं नुकसान होतं. तर त्या रोगांची आपण थोडक्यात माहिती घेऊया की मिरची पिकामध्ये मुख्य फंगल डिसिजेस कोणते येतात. तर त्याच्यामध्ये फ्युझॅरियम विल्ट, त्याच्यानंतर कॉलर रॉट आणि डम्पिंग ऑफ सारख्या समस्या शेतकऱ्यांना मुख्यत्वे भेडसावतात आणि त्याच्यासाठी नियोजन करण्यासाठी शेतकरी आपल्याला भरपूर सारे औषधं किंवा बुरशीनाशके किंवा इतर काही प्रॉडक्ट्स वापरताना दिसतात. मात्र शेतकरी मित्र हो, लक्षात घ्या की तुम्हाला सटीक नियोजन करता आलं पाहिजे. ज्या गोष्टीवर तिथे काम आहे तेच औषध तिथे वापरण्यात आलं पाहिजे. त्याच्यामुळे होईल काय, तर तुमची प्रोडक्शन कॉस्ट कमी होईल आणि योग्य ते नियोजन तुम्हाला करता येईल. तर पहा मित्र हो, डम्पिंग ऑफ सारखी समस्या ज्या वर्षी मुसळधार पाऊस येतो, जोराचा पाऊस येतो, शेतामध्ये पाणी तुंबतं, अशा वेळी डम्पिंग ऑफ म्हणजे मरसारखी समस्या तयार होते. तर हे डम्पिंग कशामुळे होतो, तर हा पिथियम नावाचा जो फंगस आहे हा शेतामध्ये डेव्हलप होतो आणि पिथियममुळं डम्पिंग ऑफ म्हणजे मर रोगासारखी समस्या तिथे आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर शेतकरी मित्र हो, मिरचीमध्ये त्याच्या स्टेमवर एक कॉलर रॉटची समस्या आपल्याला पाहायला मिळते. तर कॉलर रॉट नेमका होतो काय, तर स्टेमवर एक पांढरा चट्टा तिथे पडतो आणि स्टेम रॉट हा खास करून स्क्लेरोटियम रोलफसी या नावाच्या स्पेसीजमुळे तो डेव्हलप होतो आणि याचासुद्धा परिणाम असा होतो की तिथे पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, पीक मरते आणि या समस्येला आपल्याला तिथे तोंड द्यावं लागतं. त्याचप्रमाणे आपण पाहतो आहे की आपल्याला फ्युझेरियम विल्ट या रोगाला सुद्धा सामोरं जावं लागतं. फ्युझेरियम विल्ट का येतो, तर मी तुम्हाला आधीही सांगितलेलं आहे की फ्युझेरियम सोलॅनी डेव्हलप होतो तेव्हा फ्युझेरियम विल्ट सारखी समस्या जाणवते आणि फ्युझेरियम विल्ट समस्या खास करून उष्ण तापमान असताना सुद्धा मोठ्या प्रमाणात उद्भवते. त्याला आवश्यक नाही आहे की सतत पावसाचंच प्रमाण असलं पाहिजे, पावसाळा किंवा पाऊसच असला पाहिजे असं काहीही नाही आहे. तिथे ह्युमिडिटी जोराची तयार झाली, गरमी जोराची वाढली तेव्हा या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. तर आपल्याला करायचं काय आहे, तर केमिकल तसंच बायोलॉजिकल मेजर्सनी आपल्याला याला समोरं जायचं आहे, याच्यावर नियोजन करायचं आहे. तर पहा, मी तुम्हाला काही प्रोडक्ट सजेस्ट करतो. तुमच्या माहितीमध्ये, तुमच्या नॉलेजमध्ये जे बेस्ट प्रोडक्ट असेल, जे तुम्हाला चांगलं अनुभवून अनुभव देऊन गेले असे प्रोडक्ट तुम्हाला वापरायचं आहे, जेणेकरून आपली प्रोडक्शन कॉस्ट कमी होईल आणि आपल्याला योग्य ते नियोजन मिळेल.
तर पहा मित्र हो, मी एक प्रोडक्ट गेल्या दोन तीन वर्षापासून अनुभवतो आहे. त्याच्यामध्ये मायकोरिच, तसंच जमिनीमधून ज्या डिसीज येतात तसंच त्याच्यासाठी आपण एक रूट हेल्थ नावाचं प्रोडक्ट तिथे आपण वापरतो. याच्यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी, ट्रायकोडर्मा हर्झेनियम, तसंच सुडोमोनास फ्लुरसन्स आणि बॅसिलस सबटिलिस हे सर्व बायोलॉजिकल स्ट्रेन एकाच प्रोडक्टमध्ये मिळते आणि कमी खर्चामध्ये आपलं नियोजन होते. म्हणून तुम्ही या प्रोडक्टची निवड करू शकता. त्याच पद्धतीनं आपल्याला काही सिलेक्टेड बुरशीनाशकांचा वापर करायचा आहे. केमिकलमध्ये जर आपण जात असाल तर तर त्याच्यामध्ये आपण फॉसेटाईल ॲल्युमिनियम सारखा घटक आपल्याला फायद्याचा ठरू शकतो. त्याचप्रमाणे थायफोनेट मिथाईल सारख्या घटकाचा आपण वापर करू शकतो. तसंच कॉपर ऑक्झिक्लोराईड किंवा मेटॅलॅक्झिल या घटकांचा सुद्धा वापर करून आपण या बुरशीजन्य रोगांवर एक चांगल्या पद्धतीने नियोजन करू शकतो. मित्र हो, मला तुम्हाला एक विषय सांगायला आवडेल की बायोलॉजिकल पद्धतीने आपण लाँग लास्टिंग त्याच्यामध्ये रिझल्ट मिळवू शकतो. त्याच्याकरिता आपण केमिकलच्या सोबत सोबतच बायोलॉजिकल स्ट्रेनचा सुद्धा जमिनीमध्ये वापर करा. त्याच्यामुळे आपल्याला लाँग टाईमचे रिझल्ट मिळेल आणि शाश्वत रिझल्ट मिळेल. यामुळे काय होईल तर जमिनीमध्ये स्पोअर काउंट पण चांगला राहील, बायोलॉजिकल काउंट चांगला राहिला तर आपोआप रोगांचं प्रमाणसुद्धा कमी होईल आणि आपलं पीक निरोगी राहण्यासाठी, निरोगी ठेवण्यासाठी आपल्याला मदत होईल.